Audio Jungle.
पनवेलमधील हृदयाचा ठोका वाढवणारा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चक्क नवजात बाळ फुटपाथवर आढळले आहे. हे बाळ रात्रभर फुटपाथवर रडत असल्याची माहिती समोर आली आहे. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण पनवेल शहर हादरलं आहे. पनवेलमधील तक्का परिसरामध्ये ही धक्कादायक घटना घडली. एका अज्ञात व्यक्तीने या नवजात बाळाला बास्केटमध्ये सोडून दिल्याची घटना समोर आली आहे. या बाळाला पनवेल महानगरपालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षक म्हणून काम करत असलेले अभिजित भवर आणि रेणू यांनी रुग्णालयामध्ये लगेचच दाखल केले. एका अज्ञात इसमाने या बाळाला सोडले असा अंदाज लावला जात आहे. बास्केटमध्ये काहीतरी आहे अशी नजर आजूबाजूच्या नागरिकांची गेली आणि लहान मुलाच्या रडण्याचा आवाज आला. त्यानंतर बास्केट उघडून पाहिल्यानंतर लहान नवजात बाळ दिसून आले. हे पाहताच तातडीने पनवेल शहर पोलिसांना या संदर्भात माहिती देण्यात आली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि नवजात बाळाला ताब्यात घेतले. त्यानंतर लगेचच पनवेल पोलिसांनी जवळच्या रुग्णालयामध्ये नवजात बाळाला दाखल केले आहे आणि या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
आज पनवेलमधल्या तक्का परिसरामध्ये जो रेल्वे स्टेशनला रस्ता जातो त्या ठिकाणी एक नवजात बालिकेचा अर्भक कुणीतरी सोडून दिलेला आहे. अतिशय उच्चभ्रू वस्तीतली असणाऱ्या या विभागातल्या कुठल्या तरी लोकांनी काहीतरी केलं असावं, कारण ज्या पद्धतीने ते अर्भक इथं ठेवलेलं होतं ते सकाळी जेव्हा नागरिकांनी पाहिलं तर सुस्थितीत ठेवलं होतं. त्या हिनी अशी ही एक स्वतः इंग्रजीमध्ये चिठी लिहिलेली आहे अर्थातच, आणि त्याच्यामध्ये ही चिठी त्या अर्भकाच्या पेटीमध्ये जवळ ठेवली होती आणि सेरेलॅकपासून तिला सगळ्या गोष्टी म्हणजे दूध भरवण्यासाठी देखील दुधाची बाटली असं सगळं त्या महिलेने त्यामध्ये लिहिलं आहे. आणि याच्यामध्ये तिने म्हटलं होतं, dear sir madam, we are really sorry that we had to do this, we have no other option, we can't manage anything because of the baby is mentally and financially. असं त्यात अर्भक जे या ठिकाणी आणलं होतं. बाई तुम्ही या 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 बाई आहेत, आप जरा बताओ कैसे आप लेके गए थे उनको.
बच्चे को भूख लगा था, दवाई खाना लेके गया, उसको गर्म दूध करके पिलाया है. कैसी उसकी माँ बाप है क्या पता नहीं चल रहा मेरे को. मैं भी एक माँ हूँ बच्चे का, दादा बस.
तुम्हाला
अभिजित भवर, माझा नंबर सेव्ह त्यांच्याकडे.
किती वाजता मिळाला अर्भक?
मला अर्धा तास झाला.
हां, आणि तुम्ही डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये यांना हे अर्भक इथे मिळाला सकाळी 6 वाजता 6:30 वाजता.
डायरेक्ट असं लहान बाळ रडत होता म्हणून आम्ही डायरेक्ट इथे पेटी घेऊन आलो.
एक अतिशय चांगल्या घराण्यातलं कुठलं तरी असावं, म्हणजे उच्चभ्रू लोक आहेत, कारण त्यांनी इंग्रजीमध्ये याची चिठी याच्यामध्ये लिहून ठेवले की मला हे परवडणार नाही हिला सांभाळणं, म्हणून मी तिला इथे सोडते आणि पुढच्या भविष्यात तिला कधी कुठेतरी मी घेऊन जाईन, परत एकदा परत नेईन, तिला कोणीतरी नीट सांभाळा. त्याकरता सेरेलॅक आणि बरोबर दुधाची बाटली या सगळ्या गोष्टी ठेवल्या. तर यांचं मोठं अभिनंदन आहे. या लोकांचा खरा आपण सत्कार करायला पाहिजे. या बाई या रेणूबाई, या रेणूबाई आणि ह्यांनी हे मोठं काम केलं आहे की पोलिसांची वाट न बघता यांनी स्वतः या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये त्यांना आणलं आणि त्या बाळाला आता दूध पाजलेलं आहे. तर ही खूप खूप महत्त्वाची समाजाची गोष्ट आहे की पोलिसांना न घाबरता असं कृत्य करणं ही सर्वात अत्यंत आवश्यक गोष्ट होती, या दोघांनी केले.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.